अतिशय सुंदर अशी लढत. परळी दोन सुंदर अशी टाटा
त्या निमित्तानं हौशी एक बैलगाडी मालक सुशांत कांबळी.
अवर्णनीय असतो तो शब्दात आपण कधी व्यक्त करू शकत नाही. आणि हा आनंद पाहण्याचा योग, हा आनंद टिपण्याचा योग आज आपल्याला या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. आणि आपण स्वतःला सर्वजण भाग्यवान समजतोय की हा क्षण आपल्या याची देही याची डोळा पाहता येतोय. या अतिशय नयनरम्य आणि नेत्रदीपक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात.
आपल्या ग्रामदेवता नतमस्तक होतो. आजच्या आपल्या भव्य अशा राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले या स्पर्धेचं ज्यांच्या नेतृत्वाखाली आयोजन केले ते सूर्यकांतजी खेतले साहेब, शशिकांतजी चव्हाण, अभिषेक ठसाळे, तालुक्याच्या महिलांच्या अध्यक्ष आमच्या शिंदेताई, या गावचे सरपंच आणि ही स्पर्धा आयोजित करणारे त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय मान्यवर, सर्व बैलगाडा मालक, पंच, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले प्रेक्षक वर्ग, ही जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली ते जागेचे सर्वच मालक आणि इतर देखील अनेक मान्यवर आहेत, पत्रकार मित्र, नावं सगळ्यांची घेत नाही कारण तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे ती कधी एकदा फायनल होते. ही स्पर्धा आयोजन करण्याचं मयूर खेतले यांनी ठरवलं. मला वाटतं सात आठ वर्षापूर्वी देखील तिकडे कान्याच्या मैदानावर अशाच पद्धतीने स्पर्धेचं नियोजन केलं. परंतु त्यानंतर ही अतिशय वेगळी आणि देखणी महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक व्हावा अशा पद्धतीची स्पर्धा आयोजन करण्याची जबाबदारी या सर्व तरुण मुलांनी घेतली. त्यांना आशीर्वाद देण्याचं काम सूर्यकांत शेठ असतील, दीपकभाई असतील, गावातील सर्व वडीलधारे आणि भगिनी असतील, या सगळ्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने बैलगाडा स्पर्धा स्पर्धा आयोजन करायचं काम किती कठीण असतं हे मी एकच वेळ आयोजन केल्यानंतर ती स्पर्धा पुन्हा न भरवण्याची भरवली. कारण ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टींची पूर्तता करावी लागते, मला वाटतं ती सहजासहज सगळ्यांना शक्य होत नसते. परंतु आज इथल्या स्पर्धेचं नियोजन आपण बघतोय, अतिशय उत्तम नियोजन, अतिशय काटेकोरपणे पाळले जाणारे नियम आणि स्पर्धेचा देण्यात येणारा निकाल देखील तेवढाच तंतोतंत पद्धतीने सगळ्यांना मान्य होईल अशा भूमिकेतून आपण सर्वजण करतो. या सगळ्या कामामध्ये पंचापासून सगळ्यांची एकजूट खूप मोठी आहे. आज बैलगाडा स्पर्धेच्या माध्यमातून अनेक तरुण मुलांना, छोट्या मुलांना आपल्या जनावरांबद्दल प्रेम आणि आस्था वाढायला लागले. शेतीची आवड देखील या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळते आणि म्हणूनच ही स्पर्धा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची. मी या स्पर्धेनिमित्त मयूर असेल आणि त्यांचे सर्व सहकारी, मी एखाद्याचं नाव घेतलं तर एखाद्याचं नाव काम करणाऱ्याचं राहू शकतं म्हणून नाव घेत नाही. सगळे सहकार्यांनी ही मेहनत किती दिवस घेतली, मी गाडीत येत असताना अबूला म्हटलं जवळजवळ एक महिना ही सर्व मुलं प्रामाणिकपणे कष्टपूर्वक हे काम करतायत. ग्राउंड पासून ते इथं असलेल्या पोल हलवण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी लक्ष दिलेलं आहे. म्हणूनच आज इतक्या चांगल्या पद्धतीने स्पर्धा यशस्वी होते. मी एवढंच सांगेन की या वर्षीची स्पर्धा घेत असताना इथून पुढच्या काळात या मैदानात दरवर्षी यापेक्षा चांगली चांगली स्पर्धा होईल ही खात्री आणि ग्वाही आजच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना देतो. ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि एक खरं म्हणजे वाढदिवस एक मार्चला आहे, पण त्याचं औचित्य आपण साधलं त्याबद्दल देखील मंडळाला धन्यवाद देणार नाही, कारण आपण एकाच कुटुंबातले एकाच घरातले सगळेजण आहोत. सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. योगदान महत्वाचं आहे. मला वाटतं अलोरे पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी हे इथं चांगल्या पद्धतीने उपस्थित असल्यामुळे कुठचाही अनु प्रकार इथं घडत नाही, सगळं शिस्तबद्ध पद्धतीने काम होत आहे.
पंचांचं काम देखील तेवढ्याच ताकदीचं आहे आणि अनाउन्सिंग करणारे, विशेषतः कॉमेंट्री करणारे हे देखील तेवढेच रोमहर्षक आणि अतिशय उत्कंठवर्धक पद्धतीने ते देखील आपलं मनोगत व्यक्त करत आहे. ज्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आम्हा सगळ्यांचा मान सन्मान केल्याबद्दलही खूप मनापासून धन्यवाद देतो आणि खूप चांगली स्पर्धेचं नियोजन आपण सगळ्यांनीच केलेलं आहे. या सगळ्याच्या बाबतीत आज सुशांत कांबळीचा देखील वाढदिवस आहे, त्याचबरोबर एका जॉकीचा पण वाढदिवस आहे, त्यालाही शुभेच्छा देतो. ज्यांचे ज्यांचे वाढदिवस इथं असतील त्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलंच पाहिजे, त्यांच्या त्यांच्यावर बक्षिसांचा वर्षाव हा झालाच पाहिजे, तरच त्यांचं मनोबल वाढणार आहे आणि हा अशा प्रकारचा हा आनंदोत्सव आपल्याला सर्वांना पाहता येणार आहे.